नमस्कार, मी पूर्वा तुमच्या सर्वांचं सखी संगिनी किचनमध्ये खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आज मी तुमच्याबरोबर लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत उन्हाळ्यात पचायला हलकी, थंडगार अशी तांदळाच्या पिठापासून घट्टसर पेज कशी करायची ते दाखवणार आहे. तांदळाच्या पिठापासून पेज करण्यासाठी इथे मी स्टीलच्या बाउलमध्ये 1.5 ग्लास पाणी घेत आहे. आता या ठिकाणी यामध्ये 3 टेबलस्पून तांदळाचं पीठ घालूया. तांदळाचं पीठ घातल्यावरती पाणी आणि पीठ दोन्ही एकत्रित चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही जर काही पेज जास्त प्रमाणात करणार असाल तर तुम्ही या ठिकाणी तांदळाचं पीठ आणि पाणी या दोन्हींचं प्रमाण हे वाढवू शकता. आता या तयार मिश्रणाला तडका देऊ, जेणेकरून ही तांदळाची पेज खूपच रुचकर लागेल. त्यासाठी मी कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल तापवून घेतलं आहे. आता यामध्ये पाव टीस्पून मोहरी घालूया. मोहरी चांगली तेलावरती फ्राय झाल्यावरती यामध्ये 3 ते 4 कढीपत्त्याची पाने बारीक चिरून घालायची आहे. सोबतच चिमूटभर हिंग घालायचा आणि तयार केलेलं मिश्रण आता यामध्ये ओतून घ्यायचं आहे. मी हे तांदळाचं पीठ घरीच तयार केलं आहे. त्यासाठी मी तांदूळ स्वच्छ धुवून ते सुती कापडावर ठेवून कोरडे करून घेतले. मग मी हे गिरणीतून दळून आणले आहे. आता हे सर्व एकत्र चांगलं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा हे चमच्याने एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता जरी तुम्हाला हे मिश्रण खूपच पातळ वाटत असेल, परंतु हे शिजल्यानंतर थोडे दाटसर येते. हे मिश्रण आपल्याला मध्यम आचेवरती 7 ते 8 मिनिटांसाठी चांगले शिजवून घ्यायचे आहे. अशी ही उन्हाळ्यामध्ये पचायला हलकी व थंडगार अशी तांदळाची पेज नक्की करून बघा. ही तांदळाची पेज चवीला खूपच रुचकर लागते. तुम्ही बघू शकता या ठिकाणी 7 ते 8 मिनिटांनंतर मिश्रणाला छान दाटसर पण आलेला आहे. तुम्ही या उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.